सूर्य मावळत होता आणि नारंगी रंगाची उष्णता सर्वत्र पसरली होती. डोंगराच्या कुशीत वसलेल्या एका लहानशा गावात, जिथे शेताच्या मधून जाणारी पायवाट दोन घरांना जोडायची, तिथे राही आणि किसन यांची प्रेमकहाणी हळूहळू आकार घेत होती. राही गव्हाच्या शेतासारखी सोनेरी आणि नदीच्या प्रवाहासारखी शांत स्वभावाची मुलगी होती. तिचे डोळे खोल आणि बोलके होते, ज्यात गावच्या मातीचा आणि आकाशाच्या निळाईचा रंग मिसळलेला होता. किसन बलवान आणि साधा मुलगा होता. त्याचे हात शेतीत राबून कणखर झाले होते आणि त्याचे मन निर्मळ पाण्यासारखे स्वच्छ होते. त्याची वाणी कमी असली तरी त्याच्या डोळ्यातील प्रेमळ भाव खूप काही सांगून जायचा. त्यांची पहिली भेट गावातल्या जत्रेत झाली होती. राही आपल्या मैत्रिणींबरोबर खेळणी बघत होती आणि किसन आपल्या वडिलांना त्यांच्या कामात मदत करत होता. गर्दीत अचानक दोघांची नजरानजर झाली आणि एका क्षणासाठी जणू वेळ थांबला. त्या भेटीत दोघांनी काही बोलले नाही, पण त्यांच्या मनात एक हळूवार नातं जुळायला सुरुवात झाली होती. जत्रेतील ती भेट दोघांच्याही मनात घर करून राहिली. त्यानंतर किसनला राही वारंवार आठवू लागली. तिला पाहण्यासाठी त्याचे मन आतुर होई. कधी तो शेताच्या बांधावरून तिला चोरून बघायचा, तर कधी गावच्या मंदिरात तिची वाट पाहायचा. राहीलाही किसनच्या शांत आणि प्रेमळ स्वभावाची ओढ लागली होती. त्याचे भारदस्त शरीर आणि मदतीला धावून येण्याची वृत्ती तिला खूप आवडायची. दिवसेंदिवस त्यांचे न बोलता असलेले प्रेम अधिक घट्ट होत गेले. दोघांच्याही मनात एकमेकांसाठी हळूवार भावना अंकुरत होत्या. जणू निसर्गही त्यांच्या प्रेमाला साथ देत होता. शेतात पिकणारे धान्य, वाऱ्याच्या झुळका आणि पक्ष्यांचे मंजूळ गाणे त्यांच्या भावनांना अधिक सुंदर बनवत होते. एक दिवस किसनने हिंमत करून राहीला नदीच्या काठावर भेटायला बोलावले. त्याचे हृदय धडधडत होते. राहीही थोडी घाबरली होती, पण तिच्या मनात किसनबद्दल असलेले प्रेम तिला तिथे घेऊन आले. सायंकाळची वेळ होती. सूर्य क्षितिजावर रेंगाळत होता आणि शांत नदीच्या पाण्यात त्याचे प्रतिबिंब दिसत होते. किसनने हळू आवाजात आपल्या मनातली गोष्ट राहीला सांगितली. त्याचे शब्द साधे होते, पण त्यात खूप सिन्सेरिटी होती. त्याने सांगितले की त्याला राही किती आवडते आणि तिच्याशिवाय त्याचे जीवन किती अपूर्ण आहे. राही शांतपणे त्याचे बोलणे ऐकत होती. तिच्या डोळ्यातून नकळतपणे आनंदाश्रू आले. तिने किसनच्या हातात आपला हात ठेवला आणि तिच्या मौनातच तिच्या होकाराची पावती मिळाली. त्या दिवसापासून त्यांचे प्रेम अधिक दृढ झाले. ते दोघेही शेतात एकत्र काम करू लागले. राही किसनला जेवण बनवून आणायची आणि किसन तिला शेतीच्या कामात मदत करायचा. सायंकाळच्या वेळी ते दोघे गावच्या वेशीवर बसून गप्पा मारायचे आणि भविष्याची स्वप्ने रंगवायचे. त्यांच्या प्रेमाची चर्चा हळूहळू गावात पसरली आणि गावच्या लोकांनीही त्यांच्या नात्याला स्वीकारले. पण म्हणतात ना, कोणतीही प्रेमकहाणी अडचणींशिवाय पूर्ण होत नाही. राहीचे वडील थोडे कठोर स्वभावाचे होते. त्यांना किसन आणि राहीच्या नात्याबद्दल समजले तेव्हा ते नाराज झाले. त्यांना वाटत होते की किसन एक साधा शेतकरी आहे आणि तो त्यांच्या लाडक्या राहीला सुखात ठेवू शकणार नाही. त्यांनी राहीला किसनला भेटण्यास मनाई केली. राही आणि किसनसाठी हा कठीण काळ होता. त्यांना एकमेकांना भेटणे मुश्किल झाले, पण त्यांचे प्रेम इतके खरे होते की कोणत्याही बंधनात ते कमी झाले नाही.
ते चोरून एकमेकांना भेटायचे आणि आपल्या प्रेमाची ज्योत तेवत ठेवायचे. गावात एक मोठी यात्रा भरली होती. राहीचे वडीलही तिथे आले होते. किसनने ठरवले की आज तो राहीच्या वडिलांशी बोलणार आणि आपल्या प्रेमाची परीक्षा देणार. त्याने हिंमत करून राहीच्या वडिलांना एका बाजूला घेतले आणि त्यांना आपल्या भावना प्रामाणिकपणे सांगितल्या. त्याने सांगितले की त्याच्यासाठी राही सर्वस्व आहे आणि तो तिला आयुष्यभर जपेल. त्याने आपल्या कष्टाळू स्वभावाचा आणि राहीला सुखी ठेवण्याच्या ध्येयाचा उल्लेख केला. राहीचे वडील किसनचे बोलणे शांतपणे ऐकत होते. त्यांना किसनच्या डोळ्यातील सच्चाई आणि त्याच्या शब्दांमधील प्रामाणिकपणा जाणवला. त्यांना हेही दिसले की राही आणि किसन एकमेकांवर किती प्रेम करतात. अखेरीस त्यांचे मन पिघळले आणि त्यांनी दोघांच्या नात्याला होकार दिला. गावात आनंदाचे वातावरण पसरले. राही आणि किसनचे लग्न मोठ्या थाटामाटात झाले. संपूर्ण गाव त्यांच्या आनंदात सहभागी झाला होता. लग्नानंतर ते दोघेही त्याच गावात सुखाने राहू लागले. किसन अधिक जिद्दीने शेतीत काम करू लागला आणि राही घर आणि शेती दोन्ही उत्तम प्रकारे सांभाळू लागली. त्यांच्या प्रेमाची साक्ष देत शेतात नेहमी हिरवीगार पिके डोलत राहिली आणि त्यांच्या घरात हसणे खेळणे कधी थांबले नाही. त्यांची प्रेमकहाणी त्या ग्रामीण भागातील लोकांसाठी एक सुंदर उदाहरण बनली, जिथे साधेपणा आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर कोणतेही बंधन तोडले जाऊ शकते आणि खरे प्रेम नेहमी जिंकते. राही आणि किसनची कथा आजही त्या गावच्या मातीत आणि लोकांच्या मनात जिवंत आहे. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.